आता तुम्ही नऊ तारखेच्या मैदानाचा उल्लेख केला, पण कुठेतरी त्या नऊ तारखेच्या मैदानाची चर्चा चालू आहे की एक आदात आणि एक दुसरा बैल असं ओपनचं मैदान पण आहे का ते?
मी पण ऐकलं एक आदत आणि दुसरा आहे. मला आजच बॅनर आले, मला माहीत होतं का ओपन मैदान आहे, पण बघूया आपण कसं काय. मला बॅनर फ्लॅश आजच व्हॉट्सअपला आला आहे का आदात आणि दुसरा मैदान आहे. जर पहिरा जर चांगला असेल आदात किंवा दुसरामधला तर शंभर टक्के भुंगाला आपण पळवण्याचा डिसिजन घेऊ. यावर्षी पहिलाच मैदान भुंगा पश्चिम महाराष्ट्रामधून आला तर शर शरतच करायची होती, पण स्पीड जेव्हा जेव्हा घरची गाडी माझी एक जोत येते तेव्हा तेव्हा गुलाल मला भेटलेलाच आहे. कधीच आजपर्यंत माझा गुलाल पडलेला नाही घरच्या गाडीवरती. तो पहिरा तर भरपूर जणांचे फोन आले होते, पण शेवटी माझ्या दावणीला दोन्ही माझे वाघ आहेत. त्याचा पहिरा झालेला असतो. आपण आज मुंबईमध्ये एवढ्या दिवसानंतर आलोय, त्याच्यापूर्वी पण काही काही गाड्या पळाल्या आहेत, पण त्यांचे पण पैरे कुठेतरी तोडून आपण त्यांचा पैरा फोडून आपण आपल्या बैलात टाकावं, पण त्यांचं पण नुकसान करायचं नाही.
अ, मिलिंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम दिवाळी पाडव्याच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पहिल्यांदा आपली ही भेट होत आहे या सीझनला. आज सुंदर असा फेरा पळाला, घरचा साज भुंगा आणि तेजा. अ, जितक्या स्पीडनी मला वाटतं पाठी क्रॉस केली त्याच्या डबल स्पीडनी मला वाटतं खूप लांब फेरा थांबायला गेला. काय बोला?
सर्वप्रथम तर तुमच्या चॅनलवरून मी सर्व बैलगाडा शौकीन मालक, चालक, धरणारे, सोडणारे, धंदेवाले, बैलगाडी मित्र माझे सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ह्यावर्षी पहिलाच मैदान भुंगा पश्चिम महाराष्ट्रामधून आला तर शर शरतच करायची होती, पण सगळ्यांचा असा डिसिजन होता, दादा पहिल्यांदाच आहे आपली घरची गाडी पळूया आणि एक नॉर्मल फेरा मारूया, पुढच्या मैदानामध्ये पुढे बघूया कसं काय. पहिल्याच मैदान दादा आपण फेरा मारूया. तर ते पोरांचा शेवटी नियोजन असतो, त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी असेल म्हणून त्यांनी हा डिसिजन घेतला आणि सगळ्यांच्या सहमतांनी मग फेराचं नियोजन केलं आणि फेरा पडला आणि घरची गाडी खूप दिवसातून एकत्र पळाली आणि सुंदर स्पीड. जेव्हा जेव्हा घरची गाडी माझी एक जोत येते तेव्हा तेव्हा गुलाल मला भेटलेलाच आहे. कधीच आजपर्यंत माझा गुलाल पडलेला नाही घरच्या गाडीवरती. तसंच घरची गाडी माझी चांगलीच पळाली आणि सुंदर असा स्पीड पण लागला. आमचे ड्रायव्हर होते पंकज ड्रायव्हर आणि सोडणारे तो सुट्टी वगैरे सगळे आमची टीम होती, नामदेव, रामदास, शुभम, प्रल्हाद, सगळे म्हणजे जेवढी आमची सगळी मंडळी होती सगळे मंडळींचा मी मनापासून धन्यवाद करतो. गेल्या वर्षी जसे मला खांद्याला खांदा लावून माझ्या पाठीमागे उभे होते तसेच याही वर्षी सगळे स सगळे आपला भुंगा म्हणून सगळे आणि तेजा म्हणून सगळे सोबत आहेत आणि सगळ्यांची साथ आहे.
सीझन पंचवीसची जी जा गेली ना, आता चालूच आहे, समजा पंचवीस सव्वीस येणार आहे, पण त्या सीझनला ना खूप मोठं नाव कमवला. अ, जशी तुमची इच्छा होती की आमच्या वडिलांचं नाव अखंड महाराष्ट्रभर अख्खं जगभर प पसरावा आणि नाव व्हावा, तसं नाव करून दाखवलं भुंगाने.
तेच मी प्रत्येक बाईटमध्ये सांगतो का स्वर्गवासी रामदास शेठ शंकर पाटील हा नाव पूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आणणारा म्हणजे आमचा भुंगा आहे. आणि भुंगाने जे आम्हाला दिलं आहे कोणीच दिलं नाही. बाबांचं नाव आज पण तो पूर्ण महाराष्ट्रात गाजवतो आहे.
अ, पंकजचं कौतुक व्हायला पाहिजे, खूप लांब फेरा गेला होता तरी पण गाडीवर बसून राहिला.
पंकज पंकजची स्वतःची बैल आहेत. पंकज माझ्या घरातला मेंबर आहे आणि त्यांनी फाटी सोडून नाही करता एक ते दीड किलोमीटर लांब गाडी गेली, पण पंकजनी लास्टपर्यंत गाडी सोडली नाही. त्याला माहिती आहे गाडी सोडली तर पुढे काहीतरी दुखापत होऊ शकते, पण त्यांनी त्याचा विचार केला नाही. त्यांनी गाडी पकडून ठेवली ना, गाडी लांब जाऊन थांबली, पण तो गाडीवरून तेव्हा जेव्हा थांबली तेव्हाच उतरला. मी त्याचं मनापासून अ, अभिनंदन करेल.
लाईव्ह आज मैदान पण चालू आहे सातेवारीचा. भरपूर जणांचे त्याच्यामध्ये लाईव्हमध्ये कमेंट बघले की आज भुंगा पाहिजे होता इथं पलायला. कुठेतरी दिवाळी बैलपोळीनिमित्त तुम्ही मुंबईला आणला विठ्ठल नानाच्या धावणीतून आणि तो मैदान पण आज कुठेतरी त्या मैदानामध्ये भरपूर जण भुंगाचे फॅन्स आहेत ते मिस केला भुंगाला.
अ, बैलपोळा हा आपला वर्षातून एकदा येतो आणि त्या सणी आमच्या घरच्यांची पण इच्छा होती का आपला नंदी म्हणजे आपली लक्ष्मी आपल्या दारात पाहिजे आणि त्याची पूजा केली पाहिजे. आणि तशीच आम्ही दरवर्षाप्रमाणे जसा आमचा कार्यक्रम असतो तसाच आम्ही कार्यक्रम आयोजित केला होता आणि अ, तसंच थाटामाटात आम्ही बैल पोळा आमचा साजरे केला आणि भुंगा आणला इकडे. आणल्यानंतर आल्यानंतर जरा दोन चार मैदान पोरांची पण इच्छा होती, माझी पण स्वतःची इच्छा होती की आपल्या मुंबईमध्ये पळायला पाहिजे. आता येणाऱ्या काळामध्ये चांगले चांगले मैदानात वरती पडले तर जसा वेळ भेटेल तसा भुंगा तिकडे पण आम्ही तीन फेऱ्यात पण पळवला पाहतो. भुंगाचे जेवढे फॅन आहेत नाराज होऊ नका, काय नका, थोडी अ, फेरबदल पण झाला पाहिजे, अ, थोडी जागा पण आदली बदली झाली पाहिजे. सगळ्या गोष्टींचं नियोजन असतं. आपण अ, कुठेतरी एक दोन मैदान थोडे बॅकफुटला पण गेलो होतो, माझं माझं बोलणं स्पष्ट असतो, पण त्याच्यामुळे थोडे चेंजेस करून काहीतरी परिवर्तन घडवण्याचा प्रयत्न करू. जसं भुंगाने भुंगावरती तुम्ही प्रेम करता, तुमच्या प्रेमाखातीर तो जेवढा स्पीड लावतो तसंच प्रेम करत राहा, तो आणखीन जास्त स्पीड लावेल याचे मी गवाही देतो.
बरोबर आहे. घरच्या गाडीचा आता तुम्ही सांगितलं की फेरा पलवायचा निर्णय असा घेतला की कुठेतरी आमची गाडी ज्या ज्या वेळेला पळाली काही ना काही विचित्र म्हणजे चांगला असा की लोकांना बघण्यासारखा निर्णय झालेला आहे. पण पैऱ्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या आल्या असतील आल्यानंतर की अं, शेट पैरा करूया, फेरा करूया, गाडी करूया, काय बोलाल?
कसा असतो पैरा तर भरपूर जणांचे फोन आले होते, पण शेवटी माझ्या दावणीला दोन्ही माझे वाघ आहेत, त्याच्यामुळे जास्त करून घरचीच गाडी पळली तर बेटर राहते आणि प्रत्येकाचा पैरा अ, झालेला असतो. आपण आज मुंबईमध्ये एवढ्या दिवसानंतर आलोय, त्याच्यापूर्वी पण काही काही गाड्या पळाल्या आहेत, पण त्यांच्या पण पैरे कुठेतरी तोडून आपण त्यांचा पैरा फोडून आपण आपल्या बैलात टाकावं, पण त्यांचं पण नुकसान करायचं नाही म्हणून आपण विचार केला की आपली घरची गाडी पळेल, कारण की घरची गाडी पण तेवढीच स्पीड लागते. जेव्हा जेव्हा मी नेहमी सांगतो, जेव्हा जेव्हा पळते तेव्हा गुलालच प्राप्त करून देते आणि घरची गाडी चांगलीच पळते. माझी
जसा मागच्या सीझनला ना भुंगा नावारूपाला आला, या वर्षी मी मुंबई बिंजोरला बघतो ना आदात वासरा खूप, आता तुम्ही पण बघितले असेल दोन चार आदात वासरा पलतायत, तर नक्कीच म्हणजे येणाऱ्या कालामध्ये जर त्यांचा जर कॉल आला भुंगासोबत पलवायचं तुम्हाला तर तुम्ही होकार देणार का?
शंभर टक्के जेवढा चांगला पळणारा नंदी असेल तो आदात असू दे किंवा दोन तास असू दे किंवा चार तास असू दे सहा तास असू, चांगला पळणारा असला, शहाणा असला, शंभर टक्के त्यांना कधीच नकार नसेल. शंभर टक्के आपण एकत्र त्यांना होकारच असेल आपला.
बरोबर आहे. अ, या उंबरवेडा पाठीचा ना एक मला वाटतं इतिहास आहे आणि प्रत्येक गाडा मालकाची इच्छा आहे इथं पलायची, कारण फाटीची जी लांबी रुंदी आहे ना ती कुठेतरी ब- बैलांच्या म्हणजे एक याच्यासाठी सवलतीसारखी आहे.
आणि प्रत्येकजण आवर्जून इथे उपस्थिती लावतो. आज तुम्ही बघितलं असेल मैदानामध्ये खूप सारी गर्दी झाली.
कारण की फाटी बैलाला पळण जेवढा पाहिजे तेवढी आहे. पळून आल्यानंतर बैलाला थांबण्यासाठी भरपूर जागा आहे. त्याच्यानंतर कुठल्याही नंदीला नुकसान होत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक गाडा मालक प्रत्येकाची इच्छा होते की या मैदानात यावा आणि इथं आपल्या नंदीला फेरा का नाही, शरद का नाही इथं व्हावा. कारण की पुढे चालून आता तुम्हाला माहिती आहे मागेच भुंगाचा अपघात झाला होता. सु सूत तुटल्या तुटल्या लगेच एक शंभर मीटरवरती टेम्पो लावला होता. इथे काहीच तसा प्रकार नाही. असे बरेचसे मैदान आहेत आपल्या मुंबईमध्ये, पण हा कसा मातीचा मैदान आहे, प बैलाला पळायला काय त्रास होत नाही, त्याच्यामुळे आवर्जून बैल मालक इथं येत नाही, येण्याचा प्रयत्न करतो. आणि आयोजन नियोजन पण सुंदर असतं या पाडगाववाल्यांचं आणि सुंदर नियोजन करतात आणि न्याय पण व्यवस्थित देतात सर्व गाडा मालकांना.
बरोबर बरोबर. मला वाटतं एकतीस तारखेला खूप मोठा मैदान इथं पुन्हा होतंय. अं, जे आपले सोमनाथ पाटील भार्गवी पाटील म्हणजे यांच्या नावाने पळणार आहे, अं, मैदान होणार आहे एकतीस तारखेला. खूप साऱ्या बक्षिसी असणार आहेत. म्हणजे एकतीस तारखेला भुंगा इथं राहणार आहे का वर जाणार आहे का?
नाही, बैल इकडेच खालीच आहे. बैल आता दोन चार मैदान इकडेच आहे. जर वरचं नियोजन झालं आमच्या मनासारखं तर शंभर टक्के वरती पाठवून तर नऊ तारखेचं मैदान पण आम्ही थांबूया. कारण की नियोजन सगळ्या गोष्टी मैदानात इथून जेव्हा भुंगा जाईल तेव्हा शंभर टक्के तो गुलाला पात्र ठरलाच पाहिजे. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर हे प्रत्येकाच्या नशिबाच्या गोष्टी आहेत. पण गेल्यानंतर तो मैदानात गुलालाचा मानकरी तरी ठरला पाहिजे, तरच भुंगाचं नियोजन करू, नाहीतर मग नऊ तारखेचा मैदान कॅन्सल.
बरोबर आहे. म्हणजे तुमचं सांगण्याचं तात्पर्य आपण तिथे गेल्यानंतर फक्त आपल्या अंगावर गुलाल पाहिजे.
गुलाल पडला पाहिजे. मी तर अपेक्षा तीच ठेवून जातो. जेव्हा जेव्हा भुंगा ज्या ज्या मैदानात गेलाय तिथे गुलाल पात्र ठरलाय त्याच्यामध्ये आम्ही खूप समाधानी होतो. आम्हाला असा गरजेचा नसतो का आमचा एकच नंबर झाला पाहिजे किंवा दोन नंबर झाला पाहिजे किंवा बक्षीस आम्हाला मोठी मोठी पारितोषिक भेटले पाहिजेत. आमचं नाव तिथे फायनलसाठी पात्र ठरतो, त्याच्यामध्ये आम्ही समाधानी पड राहतो.
आता सुरुवातीला तुम्ही बोलले तुमच्या मुलांबद्दल, जी मुलं त्या प- मागच्या दोन वर्ष किंवा किती कालापासून तुमच्या सोबत आहेत, पण त्याही साथ नाही सोडली का? तर मालकावर बघा एक म्हणजे ते म्हणतात ना की आम्ही डोळं बंद करून आमच्या मालकावर विश्वास करू शकतो. काय बोलाल?
बघा, भुंगा आता दोन ते तीन वर्ष याला दावणीला आहे, पण याच्या पूर्वी पण जेव्हा जेव्हा आमची बैल काही ठिकाणी आम्ही बॅकफुटला पण होतो, कुठं पराजित होतो, विजय होतो, पण जी आमची जी संगतची सी आमची मित्रमंडळी आहेत ते आज पण तशीच आहेत, तेव्हा पण तशीच होती आणि प्रत्येक सुखादुखात माझ्यासोबत आहे.
अ, आता तुम्ही नऊ तारखेच्या मैदानाचा उल्लेख केला, पण कुठेतरी त्या नऊ तारखेच्या मैदानाची चर्चा चालू आहे की एक आदात आणि एक दुसरा बैल असं ओपनचं मैदान पण आहे का ते?
मी पण ऐकलं एक आदत आणि दुसरा आहे. मला आजच बॅनर आले, मला माहीत होतं का ओपन मैदान आहे, पण बघूया आपण कसं काय. मला बॅनर फ्लॅश आजच व्हॉट्सअपला आलाय का आदात आणि दुसरा मैदान आहे. जर पहिरा जर चांगला असेल आदात किंवा दुसऱ्यामधला तर शंभर टक्के भुंगाला आपण पळवण्याचा डिसिजन घेऊ.
बरोबर आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचे जे चाहता वर्ग या सीझनला बनला त्यांच्याविषयी काय बोलाल?
तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद भुंगावरती असंच राहू दे, कुठेच तुम्हाला नाराज करणार नाही. तुम्ही त्याचे मालक आहेत आणि तुमचं जेवढं प्रेम त्याच्यावरती राहील तेवढा तो स्पीड लावला, एवढंच सांगतो मी. आणि तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा.
बरोबर,
तुमच्या सर्व इच्छा यावर्षी सगळ्या देव पूर्ण करो.
धन्यवाद.